राज. धन्य धन्य सावताळ राज ज्ञानाची तेज, पाठवी गुरु गणपतीला,
गुरु गणपतीला,
पाठवी गुरु गणपतीला,
गुरु गणपतीला.
आत्मज्ञानी प्रकाश प्रकाश, आत्मज्ञानी प्रकाश प्रकाश रे. आज या ठिकाणी आतापर्यंत झालेल्या कार्यक्रमामधून आत्मज्ञानी गणपत बाबांचं तत्वज्ञान, आध्यात्मिक तत्वज्ञान हे आपल्या समोर मांडण्याचं कवितेमधून प्रयत्न झालेले आहेत. बाईने सुरुवातीला सांगितलं, जागे जागेचा महिमा, गोकुळ वसवले रामा. गोकुळ वसलं म्हणजे का वसलं, कशा प्रकारे वसलं? या ठिकाणी आता संयोजक मंडळाने एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे आणि कार्यक्रमाची सुरुवात होत असताना सुद्धा त्यांनी तोच प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला होता. दत्त सावताळ प्रसन्न, दत्त सावताळ जन्मोत्सव हे नाव या पवित्र स्थानाला मिळालेलं आहे. या गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे, मग सावताळ म्हणजे नेमकं कोण आणि दत्त म्हणजे नेमकं कोण? हे दैवत दोन आहेत का एक आहे? आणि मग हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तो उत्सव होतो, मग सावताळ बाबा म्हणजे हनुमंताचं नाव आहे का? हा प्रश्न संयोजक मंडळांनी आणि सरांनी माझ्यासमोर या ठिकाणी मांडलाय. बाई, तुम्ही सांगितलं ऋषीचं मूळ ते शोधण्याचा प्रयत्न करणं योग्य ठरत नाही, परंतु मोठ्या भक्तिभावानं हा उत्सव ही मंडळी साजरी करतात. बाहेर गावावरून लांबवरून आलेले, तीर्थक्षेत्राला आलेले जे काही यात्रेकरू असतात, ते यात्रेकरू या मंडळींना तो प्रश्न आवर्जून विचारतात. त्यांचं म्हणणं असं आहे, या वर्षी जरी नाही झालं तर पुढल्या वर्षी का होईना या सावताळ शब्दाचं उदात्तीकरण या ठिकाणी तुम्ही कुठला तरी एक अभ्यास करा आणि या शब्दाचं उदात्तीकरण, व्यापक तत्व काय काय आहे त्याच्या मागे दडलेलं ते शोधून काढण्याचा प्रयत्न करा. तसं जर पाहिलं त्या स्थानाचं महात्म्य जे वाढलंय ते महात्म्य वाढायचं कारण आपल्या माहितीप्रमाणे असं आहे, आत्मज्ञानी गणपत बाबांची तपश्चर्या या ठिकाणी झाली. आत्मज्ञानी गणपत बाबांची ज्येष्ठ सूनबाई म्हणजे आमची आजी गणपत बाबांच्या बरोबर या ठिकाणाला बऱ्याच वेळा आलेले आहे आणि आमच्या आजींनी या ठिकाणची माहिती आम्हाला जी काही दिली ती माहिती मी आपल्या समोर सादर करतो. त्या नाल्याच्या पलीकडे असणारं जे काही दैवत आहे त्या ठिकाणी दत्त महाराजांचं अधिष्ठान आहे आणि या ठिकाणी जे काही दैवत आहे सुरुवातीला या ठिकाणी एक आसन म्हणजे समाधीवादा आसन बांधलेलं होतं. मग त्या आसनावर ही मूर्ती आरूढ होती, परंतु त्या समाधीमध्ये समाधिस्थ कोण होतं याचा शोध आपल्यासारख्यानं घेणं उचित ठरणार नाही, कारण त्या काळचं एकही व्यक्तिमत्व आज हयात नाहीये. मग आपल्या मनानंच कुठेतरी कल्पनेला चालना देऊन त्यावर काहीतरी भाष्य करणं हे योग्य ठरणार नाहीये. या दोन दैवताच्या मध्ये बाबा ज्यावेळेस गुरं चारायला या ठिकाणी यायचे त्यावेळेस एक नदी वाहत असायची आणि त्या नदीमध्ये एक मोठा पाण्याचा डोह आणि भला मोठा विस्तीर्ण असं खडक त्या ठिकाणी होता आणि त्या खडकावर काहीतरी एक सात आसरा म्हणून त्या दैवताचं ठिकाण होतं आणि त्या दैवताच्या ठिकाणी एक कपार असायची आणि बाई आपण सांगतो त्याप्रमाणे तात महाराजांचं वास्तव्य त्या कपारीमध्ये असायचं. गुरं चारता चारता तात महाराजांचे कृपादृष्टी गणपत बाबांवर झाली आणि जे काही आज आपल्यापर्यंत नाम चालत आलंय, नाम बीजमंत्र आपल्यापर्यंत आलंय, तो बीजमंत्र बाबांना त्या ठिकाणी तात महाराजांकडून भेटलेला आहे. एवढी माहिती आमच्या आजीनं आम्हाला अगदी सत्य स्वरूपात दिलेली आहे. याच्या पलीकडं या स्थान महात्म्याबद्दल कुठलीही माहिती आमच्याजवळ नाहीये. जर कोणी एखाद्या वयस्कर माणसानं त्याच्या ज्ञानाप्रमाणे ती माहिती जर बाई म्हणा, आमचे गुरुजी म्हणा किंवा माझ्याजवळ जरी दिली तर त्या माहितीचं उदात्तीकरण त्या संयोजक मंडळाच्या मध्यतीनं नक्कीच केलं जाईल. त्यामुळं माझी संयोजक मंडळाला विनंती आहे की उगीच आपण आपल्या कल्पनेला वाव देणं या ठिकाणी योग्य ठरणार नाहीये. आपला सावताळ चरणी दृढ भाव आहे, आपला दत्त महाराजांच्या चरणी दृढ भाव आहे, तो भाव असाच वृद्धिंगत व्हावा एवढीच मी समस्त पारंपरिक शिष्य संप्रदायाच्या वतीनं आणि भाविक जनांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. आणि हा कार्यक्रम अशाच पद्धतीनं आपण नेहमी चालू ठेवावा एवढी विनंती करून गायनाला सुरुवात करू. धन्यवाद. धन्य धन्य सावताळ राजा ज्ञानाची पेज पाजली गुरु गणपतीला,
पाजली गुरु गणपतीला
आत्मज्ञानी प्रकाश प्रकाश
प्रकाशला रे.
वडगाव आमली ठिकाण, वडगाव आमली ठिकाण गुरुंचे वरान, आध्यात्मिक अभ्यास भाऊ केला, आध्यात्मिक अभ्यास भाऊ केला,
आध्यात्मिक अभ्यास भाऊ केला.
सारस्वत समाज स्थापिला. घेण्यास गुरु पासून ज्ञान जमा शिष्य गण, मोक्षाचा मार्ग दाखविला, मोक्षाचा मार्ग दाखविला,
मोक्षाचा मार्ग दाखविला.
प्रपंचात परमार्थ साधला.
रे.
ही गणपती बाबाबद्दल माहिती आपल्या सर्वांना माहितीच आहे. ती पुन्हा पुन्हा ती माहिती उजळणं या ठिकाणी योग्य ठरणार नाहीये. परंतु एकच सांगायचं, तात महाराजांकडून जे बीज प्रसवलं त्या बीजाचं सोनं या ठिकाणी झालं. त्या नाममंत्राला एक अनन्य साधारण झळाळी या ठिकाणी गणपती बाबांजवळ प्राप्त झाली आणि त्याचाच परिपाक हा जो लाखोंचा समुदाय या ठिकाणी जमतो तो समुदाय जमण्यामागचं मुख्य किल्ली म्हणजे या ठिकाणी गणपती बाबांना जो काही समाधीचा अभ्यास प्राप्त झाला, नाममंत्राचा अभ्यास या ठिकाणी मिळाला आणि त्या प्रताप म्हणून आजचा हा या जागेचा लौकिक वाढलेला आहे. एवढंच आपण सर्वांनी ध्यानात धरावं. ही वंशावळ सविस्तर खोलपर्यंत गाणं आणि त्याच्यावर छाप मारून या ठिकाणी लौकिक मिळवणं मला योग्य वाटत नाही. मी वाटचाल देतो या ठिकाणी. आत्मज्ञानी गणपत बाबांचं एक पद मी आपल्या समोर सादर करतो. चला. जर कुंभार मूळ मार्गाचा, जर कुंभार मूळ मार्गाचा, सारा लाटका पदर आणि वतरेल
पूर्माये
पुन्हा जन्म नाही याचा, वाघवी शिक्का नामाचा, वाघवी शिक्का नामाचा, जर ईश्वर चरण उद्धार होईल.
होईल जीवाचा रे हा लाजी गजी जी गलाजी राया लाजी गजी रे लाजी चल री गरी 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 गरी.
आता नामाचा शिक्का कसा वागवायचा प्रत्येकाला आपण गुरु सम्मुख बसून तो नामाची व्याप्ती समजावून घेतलेली आहे. त्या ठिकाणी बोलणं उचित नाही. पुन्हा जन्म नाही याचा, पुन्हा जन्म नाही याचा, जर ईश्वर चरण उद्धार होईल.
जीवाचा रे हा लाजी गजी जी गलाजी राया लाजी गजी रे लाजी चल री गरी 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 गरी.
कल्पना फिरे गरगरा,
हे रे रामा दाजी जी बाळा चल री, रे रामा दाजी जी देवा चल री,
वासना वरुणी धरा,
रे रामा दाजी जी बाळा चल री, रे रामा दाजी जी देवा चल री,
आशा मनशाचा गोंधळा,
रे रामा दाजी जी बाळा चल री, रे रामा दाजी जी देवा चल री,
दश इंद्रिय मनावरा,
रे रामा दाजी जी बाळा चल री, रे रामा दाजी जी देवा चल री.
प्रसंग को साधनाचा, प्रसंग को साधनाचा, ते देतील नाशिक करून.
अवघ्या कर्माचा रे हा लाजी गजी जी गलाजी राया लाजी गजी रे लाजी चल री गरी गरी गरी
हे कवितेचं पहिलं कडवं. मग नाम संकीर्तन करत असताना अडचणी काय येतात, आशा तुषा इच्छा वासना कल्पना या मानवाला कशा अडवतात आणि मोक्षाच्या मार्गापासून लांब नेतात याचं वर्णन बाबांनी केलंय. विकार पैदा कसे होतात, काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार आणि विकार मानवाच्या जीवनाचं वाटोळं कसं करतात याचं वर्णन केलंय. मग हे नाम संकीर्तन करताना या नाम संकीर्तनासाठी भक्ती मार्गासाठी हा देह कशा प्रकारे बनवलाय याचं वर्णन केलंय. चला, तू अभंग ईश्वर करा, तू अभंग ईश्वर करा, हा देह केला निर्माण ईश्वर.
धन्य ईश्वरा दाजी गजी गदाजी राया दाजी गजी रे दाजी चल री गरी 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 गरी.
साऱ्या पिंडात भरला वारा, साऱ्या पिंडात भरला वारा, मुख्य कामगार गण
36 5 3 12 दाजी गजी जी गदाजी राया दाजी गजी रे दाजी चल री गरी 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 गरी.
बाबा मातर धरती फुगरा,
रे रामा दाजी जी बाळा चल री, रे रामा दाजी जी देवा चल री,
64 गाठी अवतार,
रे रामा दाजी जी बाळा चल री, रे रामा दाजी जी देवा चल री,
वजे जीव रंगला करा,
रे रामा दाजी जी बाळा चल री, रे रामा दाजी जी देवा चल री,
परब्रह्म दर्शवे वारा.
रे रामा दाजी जी बाळा चल री, रे रामा दाजी जी देवा चल री.
मग दुसऱ्या कडव्यामध्ये काय सांगितलंय? या देहाचं वर्णन केलं. देह कसा बनवला? देह असा बनवला की जेणेकरून भक्ती मार्ग करणं सोपं जाईल. 83,99,999 वेळा इतर योनीमध्ये जन्म घेतला, परंतु 84 लक्षवा योनी म्हणजे हा मानवाचा देह. काया वाचा मनानं प्रगल्भता लाभली, पंचविषयांनी युक्त, पंच ज्ञानेंद्रिय, पंच इंद्रिय या सर्वांनी हा देह युक्त झाला. भक्ती मार्ग याच्याकडून व्हायला पाहिजे, परंतु तो होत नाही. पुढे काय म्हटलंय? भक्ती मार्गातून परमेश्वर प्राप्ती, मोक्षाचा मार्ग कसा गाठायचा, तो मार्ग कसा आहे? बिकट मार्ग त्रिकुटाचा, बिकट मार्ग त्रिकुटाचा, मुनिवर चंदन
झळके ओंकाराचा रे हा दाजी गजी जी गदाजी राय दाजी गजी रे दाजी चल री गरी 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 गरी
मुनिवर चंदन झळके ओंकारा.
राजा रे हा दाजी गजी जी गदाजी राय दाजी गजी रे दाजी चल री गरी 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 गरी.
आता देह मिळाला आपल्याला सोहळा ओवळा, सर्व सर्व सुखसोयीने युक्त हा देह भेटला, पण या देहाला मार्गी कसं लावायचं याचं वर्णन तिसऱ्या कडव्यात केलंय. काय करायचंय? वंदावे गुरुचे पायी, वंदावे गुरुचे पायी, आत्मज्ञाना वाचुनी ओळख,
होणार नाही अरे दाजी गजी जी गदाजी राय दाजी गजी रे दाजी चल री गरी गरी गरी.
आत्मज्ञाना वाचुनी ओळख होणार ना.
नाही अरे हा दाजी गजी जी गदाजी राय दाजी गजी रे दाजी चल री गरी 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 गरी.
करा काही जन्मती सोयी, करा काही जन्मती सोयी, सोड मायचे रे भांडवल
निज रूप होई अरे हा दाजी गजी जी गदाजी राय दाजी गजी रे दाजी चल री गरी गरी गरी.
डोळ्याचा डोळा उघडावे,
रे रामा दाजी दिदी बाळा चलरी, रे रामा दाजी दिदी देवा चलरी,
अंतर दृष्टीने पाहावे.
रे रामा दाजी दिदी बाळा चलरी, रे रामा दाजी दिदी देवा चलरी.
सद्गुरूची कृपा संपादन केल्यानंतर नाम मंत्राची ओळख होते आणि नाम मंत्राचीच अहर्निश जर आपण अधिष्ठान ठेवलं तर काय होतं? इथं काय म्हटलं? डोळ्याचा डोळा उघडावे. त्या नाम मंत्राचा परिणाम असा होतो, ज्ञान डोळा उघडला जातो, अंतर्दृष्टी प्राप्त होती. अंतर्दृष्टीने ओ पाहावे,
निररे रामा दाजी दिदी बाळा चलरी, निररे रामा दाजी दिदी देवा चलरी.
दृष्टा दृश्य गेले लवलाये,
निररे रामा दाजी दिदी बाळा चलरी, निररे रामा दाजी दिदी देवा चलरी.
ते दर्शन रूपी राये.
निररे रामा दाजी दिदी बाळा चलरी, निररे रामा दाजी दिदी देवा चलरी.
मग नाम संकीर्तन एकदा चालू झालं होतं काय, त्या ठिकाणी अहम गळून पडतो. अहम म्हणजे मी, मी म्हणजे कोण, देह म्हणजे मी नाही. आपण देहाला मी समजतो, परंतु देह म्हणजे मी नाही. या देहामध्ये जो काही क्षेत्रज्ञाच्या रूपामध्ये नांदणारं जे काही आत्मतत्व आहे त्या आत्मतत्वाला मी म्हटलेलं आहे. मग त्या आत्मतत्वाची ओळख होते. आत्मतत्वाची ओळख झाल्यानंतर दृष्टा म्हणजे पाहणारा, दृश्य म्हणजे जे पाहिलं जातंय ते, आणि पाहण्याची जी क्रिया चालते तिला दर्शन म्हटलेलं आहे. जो कोणी साधक या नाम मंत्राचं अनुष्ठान ठेवत असेल, अनुसंधान नित्य नियमानं सद्गुरूच्या नियमानं करत असेल, त्याला हे नक्कीच कळून येईल. मग समाधीला बसलेल्या साधकाचं ही पाहण्याची क्रिया म्हणजे दर्शन, आणि जो पाहतो तो दृष्टा, आणि जे पाहिलं जातं त्याला दृश्य म्हटलंय. पाहणारा म्हणजे मी आणि दृश्य म्हणजे ते स्वयंस्वरूप. मग या दृश्य बाजूला जातं, स्वयंस्वरूपही बाजूला जातं, फक्त दर्शन चालू राहतं. याला केवळ याला संजीवन समाधीचं नामकरण त्या ठिकाणी केलेलं आहे.
हॅलो,
ते दर्शन रूपी राये.
म्हातार बापावार खुला नका या म्हातार बापावार.
निररे रामा दाजी दिदी बाळा चलरी, निररे रामा दाजी दिदी देवा चलरी.
मग सद्गुरूचा मार्ग दुसरा तिसरा कोणताच नसून या नामसंकीर्तनातून स्वयंस्वरूपाची गाठ पाडून घेणं आणि त्या स्वयंस्वरूपात विरून जाणं हेच हाच मार्ग खरा सद्गुरूचा आहे. हाच मार्ग सद्गुरूचा, हाच मार्ग सद्गुरूचा, येणे जाणे कुंटले प्रेम माहेरा,
प्रेम माहेरा
आणि मग समाधीतून ज्यावेळेस एकाकार होतो, एकाकार म्हणजे या ठिकाणी द्वैत भावना गळून पडतात, अद्वैत स्वरूपाची, अद्वैत तत्वाची जाणीव त्या साधकाला होते. आणि मग ही जाणीव झाल्यानंतर त्या जन्म मृत्यूच्या भयामधून तो प्राणी मुक्त होत असतो. आता शेवटच्या कडव्यामध्ये काय सांगितलंय गुरु महात्म्य कसं? वस्ताद म्हणे भीमराज, वस्ताद म्हणे भीमराज, ये गुरु वाचुनी
कोण सांगेल गुजर दाजी गजी गदाजी राय दाजी गजी रे दाजी चल री गरी गरी गरी.
ये गुरु वाचुनी कोण सांगेल गु,
दाजी गजी गदाजी राय दाजी गजी रे दाजी चल री गरी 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 गरी.
नको वागवू व्यर्थ हे ओझ. आता ओझ कशाला म्हटलंय बघा, आपण पाहतो अनेक पंथ आज आहेत, परंतु खऱ्याच नाम स्वरूपाची ओळख ही दुरापस्त होत चाललेली आहे. नाम स्वरूप, नाम कशाला म्हणतात, त्या खऱ्या नामाची व्याख्या थोडी दूर दूर जाऊ लागलेली आहे आपल्यापासून. आपण विनाकारण कुठलं तरी एक जोखड, कर्मकांडाचं जोखड आपल्या खांद्यावर घेऊन त्या मायेच्या आरी जाऊन आपलं जीवन व्यतीत करतोय. म्हणून या ठिकाणी बाबा काय म्हणतात, नको वागू व्यर्थ हे ओझ, सोड मायेचे रे भांडवल धरावीला,
धरावीला दाजी गजी गदाजी राय दाजी गजी रे दाजी चल री गरी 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 गरी.
निज नाम भजा नित्य रोज,
रामा दाजी दिदी बाळा चलरी, रामा दाजी दिदी देवा चलरी,
एकमय स्वरूप सहज.
रामा दाजी दिदी बाळा चलरी, रामा दाजी दिदी देवा चलरी.
माझी आजच्या सावताळ बाबांच्या चरणी एक विनंती करून मी आपल्याला एकच या ठिकाणी उपदेश करतो, ज्या कोण्या सद्गुरूंना आपल्याला नाम दिलेलं असेल, आजच्या या पवित्र क्षेत्री एकच प्रतिज्ञा करा, ज्या कोणी सद्गुरूंना आपल्याला नाम दिला असेल त्या नामाचं संकीर्तन नित्य नियमानं करा. त्याला काही भांडवल लागत नाही. नाम संकीर्तनातून जरी काही फायदा झाला नाही तरी तुमचा तोटा तर नक्कीच होणार नाही. मी सावताळ बाबांना साक्ष ठेवून या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो की नित्य नियमानं आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रपंचाचा गाडा रेटत असताना सद्गुरूच्या नामाचं खरोखर नित्य नियमानं अनुसंधान ठेवा, नक्कीच फायदा होईल. निज नाम भजा नित्य रोज,
रे रामा दाजी दिदी बाळा चलरी, रे रामा दाजी दिदी देवा चलरी,
एकमय स्वरूप सहज,
रे रामा दाजी दिदी बाळा चलरी, रे रामा दाजी दिदी देवा चलरी,
ये वेदाने टाकिले ओझ,
रे रामा दाजी दिदी बाळा चलरी, रे रामा दाजी दिदी देवा चलरी,
प्रसन्न होई सावताळे राज,
रे रामा दाजी दिदी बाळा चलरी, रे रामा दाजी दिदी देवा चलरी.
कवी कटाव गणपतीचा, कवी कटाव गणपतीचा, रणसंग्रामी वीर
बाण कसा रामा दाजी गजी गदाजी राय दाजी गजी दाजी चलरी गरी गरी गरी.
रणचुंबन मूल मार्गाचा, रणचुंबन मूल मार्गाचा, सारा लाटका पसारण
वसुदेव माये दाजी गजी गदाजी राय दाजी गजी दाजी चलरी गरी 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 गरी.
माझी सेवा या ठिकाणी मी संपवतो. परवानगी द्यायची का?
या एक अभंग घ्या.
हा, त्यांना विचारतो ना. हा, दुसरी सूचना अशी महत्वाची, या ठिकाणी वडगाव आमली ग्रामस्थांकडून या ठिकाणी एक सूचना आलेली आहे, निवेदन आलेले आहे. सालाबाद प्रमाणे आत्मज्ञानी गणपत बाबा यांची धूमधडाक्यात होणारी पुण्यतिथी गुरुजी 30 तारखे ना, 30 मे या दिवशी सालाबाद प्रमाणे हा 30 एप्रिल या दिवशी सालाबाद प्रमाणे अगदी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये होणार आहे. आणि त्या दिवशी वडगाव आमली गाव ग्राम म्हणजे गावामध्ये संध्याकाळी 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत मिरवणुकीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा सर्वांनी सहभागी व्हायचं आहे आणि पारंपरिक पद्धतीनं नित्यनियमाप्रमाणे जो काही कार्यक्रमाचा त्या ठिकाणी एक प्रसंग असतो, तो प्रसंगामध्ये सर्वांनी साक्षीदार व्हायचं आहे. एवढी मी सर्व पारपत शिष्य संप्रदायाच्या वतीनं आणि वडगाव आमली ग्रामस्थांच्या वतीनं आपल्यासमोर या ठिकाणी सूचना करतो. या ठिकाणी.